ओके, नमस्कार. माझं नाव रामभाऊ धनगर, राहणार जळगाव आणि मी आलेलो आहे चोपड्यामध्ये गणेश धनगर यांच्या शेतामध्ये. तर मी त्यांना आमच्या Modicareच्या प्रोडक्टविषयी सांगितलं होतं. तर आधी त्यांच्या जे हा जो कांदा आहे या कांद्याच्या पातवरती पीळ पडलेला होता आणि पीळ पडल्यामुळे त्यांनी कांद्याचं म्हणजे भरपूर प्रयत्न केले पण त्यांना रिझल्ट येत नव्हता. तर मी त्यांना आमच्या Modicare कंपनीचं Active 80 आणि Activmaxबद्दल माहिती सांगितली आणि त्यांनी वापर करायला सुरुवात केली. तर बघा त्या दादांच्या शेतामध्ये कांद्याची क्वालिटी कशी आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
गणेश देवचंद धनगर, Borajanti.
बरोबर. तर आपण आधी कशी ट्रीटमेंट घेतली याची थोडं शेतकऱ्यांना सांगा बरं.
अगोदर आपण ते काय रोगच जास्त होता, नंतर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपण हे चालू केलं.
बरोबर.
मग Activity ॲक्टिव्ह
बरोबर, Active 80 आणि Active मॅक्सची फवारणी केली आणि बघा इतर शेतकऱ्यांपेक्षा तुमच्या कांद्याची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
चांगली आहे, एकदम मस्त आहे, एकदम मस्त.
हां, आणि उत्पन्न कसं वाटतंय?
उत्पन्न बी चांगलं आहे,
बरोबर बरोबर. तर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही आपलं प्रोडक्ट?
वापरायला पाहिजे ना.
आणि खर्च किती आला तुम्हाला कमी ते थोडंसं सांगा मला फक्त, की खर्च तुम्हाला जास्त लागला का कमी लागला?
नाही, आपला याला तर काही खर्च नाही, ते अगोदर लागला होता खर्च, पण आता याला नाही खर्च.
तरी बी तुमचं क्षेत्र किती असेल हे कांद्यांचं?
2.5 एकर आहे ते.
2.5 एकराला साधारण किती खर्च आला असेल दादा?
काय आपण साधारण तरी 6,000-1,000 रुपये खर्च केले आपण.
6, 10,000 पकडा तुम्ही बस.
हां,
2.5 एकराला दादांना फक्त 10 ते 6,000 सांगतो मी, 10,000 रुपये सांगतो की 10,000 रुपये कमीत कमी खर्च आलेला त्यांना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी युरिया वापरला नाही आहे. आणलेला युरिया तुम्ही काय केला?
तर दुसऱ्या दुसऱ्या पिकांसाठी वापरला आपण.
दुसऱ्या पिकांसाठी त्यांनी तो युरिया वापरला, पण इथे युरिया वापरलेला नाही. बघा तुम्ही कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याची प्रत बघा तुम्ही, सर्व सारखी प्रत आहे कांद्यांची, बरोबर. आणि आज त्यांना चांगला भाव पण भेटणार आहे आणि भाव भेटल्यामुळे त्यांचं जीवन कुठेतरी सुख समृद्ध होणार आहे. धन्यवाद सर.